नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं. तुम्ही जर PDCC लिपिक परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण परीक्षेच्या अभ्यासक्रमातील अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजेच कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था यावर आधारित एकूण 500 बहुपर्यायी प्रश्न पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ या सिरीजमधील पहिला भाग आहे, ज्यात आपण पहिली 50 प्रश्न सविस्तरपणे अभ्यासणार आहोत. प्रत्येक प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. मी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुमची संकल्पना स्पष्ट होईल आणि तुम्ही परीक्षेसाठी अधिक चांगल्या प्रकारे तयार होऊ शकाल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या प्रश्न मंजुषेला सुरुवात करूया. पार्ट 1, कृषी मूलतत्वे, फंडामेंटल्स ऑफ ॲग्रिकल्चर, प्रश्न 1 ते 25. 1. खालीलपैकी कोणते पीक खरीप हंगामातील आहे? 1. गहू. 2. मोहरी. 3. बाजरी. 4. हरभरा. उत्तर 3. बाजरी. 2. रब्बी हंगामातील पिकांची पेरणी कोणत्या महिन्यात केली जाते? 1. जून जुलै. 2. मे जून. 3. October November. 4. March April. उत्तर 3. October November. 3. सेंद्रिय शेतीमध्ये खालीलपैकी कोणत्या खताचा वापर प्रामुख्याने केला जातो? 1. युरिया. 2. कंपोस्ट खत. 3. DAP DAP. 4. MOP MOP. उत्तर 2. कंपोस्ट खत. 4. पीक फेरफार क्रॉप रोटेशन पद्धतीचा मुख्य फायदा काय आहे? 1. जमिनीचा पोत सुधारतो. 2. फक्त उत्पादन वाढते. 3. फक्त पाण्याचा वापर कमी होतो. 4. फक्त कीटकनाशकांचा वापर कमी होतो. उत्तर 1. जमिनीचा पोत सुधारतो. 5. कापसाच्या पिकासाठी खालीलपैकी कोणती जमीन सर्वात योग्य आहे? 1. वालुकामय जमीन. 2. गाळाची जमीन. 3. काळी रेगूर जमीन. 4. तांबडी जमीन. उत्तर 3. काळी रेगूर जमीन. 6. खालीलपैकी कोणते नैसर्गिक खत नाही? 1. शेणखत. 2. कंपोस्ट खत. 3. नीम केक. 4. युरिया. उत्तर 4. युरिया. 7.
ठिबक सिंचन ड्रिप इरिगेशन प्रणालीचा सर्वात मोठा फायदा काय आहे? 1. जलद सिंचन होते. 2. पाण्याचा वापर कार्यक्षमतेने होतो. 3. सिंचन खर्च खूप कमी असतो. 4. जास्त मनुष्यबळ लागते. उत्तर 2. पाण्याचा वापर कार्यक्षमतेने होतो. 8. महाराष्ट्रात ज्वारी हे कोणत्या हंगामातील प्रमुख पीक आहे? 1. रब्बी. 2. खरीप. 3. दोन्ही. 4. वरीलपैकी नाही. उत्तर 3. दोन्ही. 9. नाचणी फिंगर मिल्लेट हे कोणत्या प्रकारच्या जमिनीमध्ये चांगले वाढते? 1. वालुकामय जमीन. 2. गाळाची जमीन. 3. तांबडी व हलकी जमीन. 4. काळी जमीन. उत्तर 3. तांबडी व हलकी जमीन. 10. शेतीत मिश्र पीक मिक्स्ड क्रॉपिंग पद्धतीचा उपयोग कशासाठी केला जातो? 1. फक्त पाणी वाचवण्यासाठी. 2. पीक नुकसान कमी करण्यासाठी व जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी. 3. फक्त उत्पादन खर्च कमी करण्यासाठी. 4. फक्त एकाच प्रकारचे पीक घेण्यासाठी. उत्तर 2. पीक नुकसान कमी करण्यासाठी व जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी. 11. झिरो बजेट नैसर्गिक शेती या संकल्पनेचे जनक कोण आहेत? 1. M. S. Swaminathan. 2. Subhash Palekar. 3. Doctor Norman Borlaug. 4. Verghese Kurien. उत्तर 2. सुभाष पालेकर. 12. रब्बी हंगामातील प्रमुख अन्नधान्य पीक कोणते आहे? 1. भात राईस. 2. मका मॅज. 3. गहू व्हीट. 4. सोयाबीन सौबीन. उत्तर 3. गहू व्हीट. 13. गांडूळ खत वर्मीकॉम्पॉस्ट कशापासून बनवले जाते? 1. रासायनिक पदार्थांपासून. 2. गांडुळांच्या मदतीने. 3. कृत्रिमरित्या. 4. फक्त पाण्याच्या मदतीने. उत्तर 2. गांडुळांच्या मदतीने. 14. पीक फेरपाटमध्ये सामान्यतः कोणत्या प्रकारची पिके घेतली जातात? 1. फक्त एकाच प्रकारचे पीक. 2. एकाच कुटुंबातील पिके. 3. वेगवेगळी पिके, उदा. कडधान्य व तृणधान्य. 4. फक्त नगदी पिके. उत्तर 3. वेगवेगळी पिके, उदा.
कडधान्य व तृणधान्य. 15. पाणथळ जमीन वॉटरलॉग्ड सौल कोणत्या पिकासाठी योग्य मानली जाते? 1. गहू. 2. भात. 3. हरभरा. 4. मका. उत्तर 2. भात. 16. रासायनिक खतामध्ये खालीलपैकी कोणत्या मुख्य पोषक तत्वांचा समावेश असतो? 1. Nitrogen, phosphorus, potassium. 2. Carbon, hydrogen, oxygen. 3. Calcium, magnesium, sulphur. 4. वरील सर्व. उत्तर 1. Nitrogen, phosphorus, potassium. 17. फवारणी सिंचन स्प्रिंकलर इरिगेशन प्रणालीचा वापर कोणत्या प्रकारच्या जमिनीवर प्रभावी आहे? 1. सपाट जमीन. 2. डोंगराळ किंवा अस्मान जमीन. 3. नदीकाठची जमीन. 4. दलदलीची जमीन. उत्तर 2. डोंगराळ किंवा अस्मान जमीन. 18. खरीप हंगामातील प्रमुख नगदी पीक कोणते आहे? 1. ऊस. 2. कापूस. 3. बटाटा. 4. गहू. उत्तर 2. कापूस. 19. सेंद्रिय शेतीचा मुख्य उद्देश काय आहे? 1. जास्त रासायनिक खत वापरणे. 2. जास्त उत्पादन मिळवणे. 3. जमिनीचे आरोग्य सुधारणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे. 4. फक्त पाण्याचा वापर कमी करणे. उत्तर 3. जमिनीचे आरोग्य सुधारणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे. 20. गाळाची जमीन ॲल्युव्हियल सौल कशासाठी ओळखली जाते? 1. सुपीकतेसाठी. 2. कमी सुपीकतेसाठी. 3. पाण्याचा निचरान होण्यासाठी. 4. खडकाळ असण्यासाठी. उत्तर 1. सुपीकतेसाठी. 21. नायट्रोजनयुक्त रासायनिक खताचे उदाहरण कोणते आहे? 1. Urea. 2. Single super phosphate. 3. Muriate of potash. 4. Zinc sulphate. Uttar 1. Urea. 22. पाट सिंचन सरफेस इरिगेशन पद्धतीचा मुख्य तोटा काय आहे? 1. कमी खर्च लागतो. 2. जास्त पाण्याची बचत होते. 3. पाण्याचा अपव्यय जास्त होतो. 4. पिकांना पुरेसे पाणी मिळते. उत्तर 3. पाण्याचा अपव्यय जास्त होतो. 23. खालीलपैकी कोणते पीक द्विदलिक पल्सेस वर्गात येते? 1. गहू. 2. हरभरा. 3. भात. 4. मका. उत्तर 2. हरभरा.
24. सेंद्रिय शेतीला चालना देण्यासाठी महाराष्ट्रात कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? 1. शेतकरी सन्मान योजना. 2. नैसर्गिक शेती योजना. 3. राजीव गांधी जैविक शेती अभियान. 4. विकेल ते पिकेल. उत्तर 3. राजीव गांधी जैविक शेती अभियान. 25. माती परीक्षण Soil Testing केल्याने शेतकऱ्याला कोणत्या माहितीचा उपयोग होतो? 1. फक्त जमिनीतील कीटक ओळखता येतात. 2. जमिनीतील पोषक तत्वांची माहिती मिळते आणि खतांचा योग्य वापर करता येतो. 3. पिकाचा प्रकार निश्चित करता येतो. 4. पिकांचे बाजारभाव ठरवता येतात. उत्तर 2. जमिनीतील पोषक तत्वांची माहिती मिळते आणि खतांचा योग्य वापर करता येतो. पार्ट 2. कृषी तंत्रज्ञान व सुधारणा ॲग्रिकल्चरल टेक्नॉलॉजी रिफॉर्म्स प्रश्न 26 ते 50. 26. GM पिके जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स म्हणजे काय? 1. रासायनिक खतांनी तयार केलेली पिके. 2. जास्त उत्पादन देणारी पारंपरिक पिके. 3. जनुकीय बदल करून तयार केलेली पिके. 4. नैसर्गिकरित्या वाढलेली पिके. उत्तर 3. जनुकीय बदल करून तयार केलेली पिके. 27. माती परीक्षण Soil Testing का केले जाते? 1. मातीचा रंग तपासण्यासाठी. 2. मातीतील पाण्याचे प्रमाण तपासण्यासाठी. 3. मातीतील पोषक तत्वे व pH पातळी तपासण्यासाठी. 4. मातीचे वजन करण्यासाठी. उत्तर 3. मातीतील पोषक तत्वे व pH पातळी तपासण्यासाठी. 28. जैविक कीटकनाशक बायोपेस्टिसाइड कशापासून बनवले जाते? 1. रासायनिक पदार्थांपासून. 2. नैसर्गिक घटक जसे की वनस्पती किंवा सूक्ष्मजीव. 3. प्लास्टिक. 4. धातू. उत्तर 2. नैसर्गिक घटक जसे की वनस्पती किंवा सूक्ष्मजीव. 29. प्रिसिजन फार्मिंग म्हणजे काय? 1. कमी खर्चात शेती करणे. 2. आधुनिक तंत्रज्ञान उदा. GPS, sensors वापरून शेतीचे व्यवस्थापन करणे. 3. फक्त ठिबक सिंचन वापरणे. 4. फक्त नैसर्गिक खत वापरणे. उत्तर 2. आधुनिक तंत्रज्ञान उदा. GPS, sensors वापरून शेतीचे व्यवस्थापन करणे.
30. भारतात व्यावसायिक वापरासाठी परवानगी दिलेले एकमेव GM पीक कोणते आहे? 1. बीटी वांगी. 2. बीटी कापूस. 3. GM मोहरी. 4. GM बटाटा. उत्तर 2. बीटी कापूस. 31. माती परीक्षण अहवालातील pH मूल्य कशाचे सूचक आहे? 1. मातीतील पाण्याचे प्रमाण. 2. मातीतील आम्लता किंवा अल्कधर्मिता. 3. मातीतील गाळाचे प्रमाण. 4. मातीची सुपीकता. उत्तर 2. मातीतील आम्लता किंवा अल्कधर्मिता. 32. जैविक खत बायोफर्टिलायझर म्हणजे काय? 1. रासायनिक खत. 2. जीवाणू, शैवाल किंवा बुरशी यांसारख्या सजीवांपासून बनवलेले खत. 3. कंपोस्ट खत. 4. फक्त शेणखत. उत्तर 2. जीवाणू, शैवाल किंवा बुरशी यांसारख्या सजीवांपासून बनवलेले खत. 33. GPS तंत्रज्ञानाचा उपयोग प्रिसिजन फार्मिंगमध्ये कशासाठी केला जातो? 1. पिकांची उंची मोजण्यासाठी. 2. शेतातील वेगवेगळ्या भागांतील परिस्थितीचे नकाशे तयार करण्यासाठी. 3. पाण्याची पातळी मोजण्यासाठी. 4. पिकांचे बाजारभाव तपासण्यासाठी. उत्तर 2. शेतातील वेगवेगळ्या भागांतील परिस्थितीचे नकाशे तयार करण्यासाठी. 34. GM पिके तयार करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? 1. पिकांची चव बदलण्यासाठी. 2. कीटक, रोग आणि तणनाशकांना प्रतिरोधक क्षमता वाढवण्यासाठी. 3. फक्त जास्त पाणी वापरण्यासाठी. 4. फक्त उत्पादन कमी करण्यासाठी. उत्तर 2. कीटक, रोग आणि तणनाशकांना प्रतिरोधक क्षमता वाढवण्यासाठी. 35. कृषी ड्रोन, ॲग्रिकल्चरल ड्रोन्स चा उपयोग कशासाठी केला जातो? 1. फक्त पिकांचे निरीक्षण करण्यासाठी. 2. कीटकनाशके आणि खतांची फवारणी करण्यासाठी. 3. पिके काढण्यासाठी. 4. शेतातील कामगारांना कामावर ठेवण्यासाठी. उत्तर 2. कीटकनाशके आणि खतांची फवारणी करण्यासाठी. 36. सेंद्रिय ऑर्गॅनिक शेतीत कोणत्या प्रकारच्या कीटकनाशकाचा वापर केला जातो? 1. रासायनिक कीटकनाशके. 2. नैसर्गिक कीटकनाशके, उदा. कडुलिंबाचे तेल. 3. दोन्ही. 4. कीटकनाशके वापरलीच जात नाहीत. उत्तर 2. नैसर्गिक कीटकनाशके, उदा.
कडुलिंबाचे तेल. 37. माती परीक्षण केल्याने शेतकऱ्याला खतांच्या वापराबद्दल काय मदत होते? 1. खतांचा वापर वाढवता येतो. 2. खतांचा अनावश्यक वापर टाळून खर्च कमी करता येतो. 3. खतांची निवड करता येत नाही. 4. कोणतेही खत वापरले तरी चालते. उत्तर 2. खतांचा अनावश्यक वापर टाळून खर्च कमी करता येतो. 38. प्रिसिजन फार्मिंगला स्मार्ट फार्मिंग असेही म्हटले जाते. हे विधान सत्य आहे की असत्य? 1. सत्य. 2. असत्य. 3. काही प्रमाणात सत्य. 4. सांगता येत नाही. उत्तर 1. सत्य. 39. GM पिकांना भारतात परवानगी देणारी संस्था कोणती आहे? 1. ICAR. 2. GEC, genetic engineering appraisal committee. 3. NABARD. 4. कृषी मंत्रालय. उत्तर 2. GEC, genetic engineering appraisal committee. 40. जैविक खत वापरण्याचा मुख्य फायदा काय आहे? 1. ते खूप स्वस्त मिळते. 2. मातीची सुपीकता वाढवते आणि पर्यावरणाला सुरक्षित ठेवते. 3. पिकांची वाढ खूप जलद करते. 4. जास्त पाणी लागते. उत्तर 2. मातीची सुपीकता वाढवते आणि पर्यावरणाला सुरक्षित ठेवते. 41. सेंद्रिय शेतीचे नियमन व प्रमाणपत्र देणारी संस्था कोणती आहे? 1. कृषी विभाग. 2. National centre for organic farming. 3. भारतीय कृषी संशोधन परिषद आयकार. 4. राज्य सरकार. उत्तर 2. National centre for organic farming. 42. माती परीक्षण अहवालानुसार जमिनीतील कार्बनचे प्रमाण कशासाठी महत्त्वाचे आहे? 1. जमिनीचा रंग. 2. जमिनीचा पोत. 3. मातीतील सेंद्रिय पदार्थ आणि सूक्ष्मजीवांची क्रियाशीलता. 4. जमिनीतील पाण्याची पातळी. उत्तर 3. मातीतील सेंद्रिय पदार्थ आणि सूक्ष्मजीवांची क्रियाशीलता. 43. कृषी रोबोटिक्स, ॲग्रिकल्चरल रोबोटिक्स चा उपयोग कशासाठी केला जातो? 1. फक्त शेतीतील कामगारांना कामावर ठेवण्यासाठी. 2. पेरणी, तण काढणे आणि काढणी यांसारखी कामे स्वयंचलित करण्यासाठी. 3. फक्त रासायनिक खते वापरण्यासाठी. 4. फक्त सिंचन करण्यासाठी. उत्तर 2. पेरणी, तण काढणे आणि काढणी यांसारखी कामे स्वयंचलित करण्यासाठी. 44. खालीलपैकी कोणते जैविक कीटकनाशक नाही?
1. कडुलिंबाचे तेल. 2. नीम अर्क. 3. DDT. 4. Beauveria bassiana, Beauveria bassiana. उत्तर 3. DDT. 45. Precision फार्मिंगमध्ये व्हरायटी मॅप कशासाठी वापरला जातो? 1. पिकांच्या वेगवेगळ्या जातींची माहिती देण्यासाठी. 2. शेतातील प्रत्येक भागासाठी योग्य पीक आणि खत निवडण्यासाठी. 3. पिकांची किंमत निश्चित करण्यासाठी. 4. पिकांच्या नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी. उत्तर 2. शेतातील प्रत्येक भागासाठी योग्य पीक आणि खत निवडण्यासाठी. 46. माती परीक्षण अहवालानुसार जमिनीतील क्षयमचे प्रमाण कमी असल्यास काय करावे? 1. युरियाचा वापर वाढवावा. 2. चुना, लाईम किंवा जिप्समचा वापर करावा. 3. पाण्याचा वापर कमी करावा. 4. रासायनिक खते वापरू नये. उत्तर 2. चुना, लाईम किंवा जिप्समचा वापर करावा. 47. GM पिकांना विरोध करण्याचे मुख्य कारण काय आहे? 1. ती खूप महाग आहे. 2. पर्यावरणावर आणि मानवी आरोग्यावर संभाव्य नकारात्मक परिणाम. 3. ती जास्त उत्पादन देत नाहीत. 4. त्यांचे रंग चांगले नसतात. उत्तर 2. पर्यावरणावर आणि मानवी आरोग्यावर संभाव्य नकारात्मक परिणाम. 48. शेतीमध्ये सेन्सर्स इन ॲग्रिकल्चर चा उपयोग कशासाठी होतो? 1. फक्त मातीतील पाण्याची पातळी मोजण्यासाठी. 2. मातीतील ओलावा, तापमान आणि पोषक तत्वांची पातळी तपासण्यासाठी. 3. पिकांचा रंग तपासण्यासाठी. 4. फक्त सिंचन नियंत्रित करण्यासाठी. उत्तर 2. मातीतील ओलावा, तापमान आणि पोषक तत्वांची पातळी तपासण्यासाठी. 49. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहित करण्यासाठी परंपरागत कृषी विकास योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? 1. संरक्षण मंत्रालय. 2. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. 3. आरोग्य मंत्रालय. 4. गृह मंत्रालय. उत्तर 2. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. 50. बायोफर्टिलायझर्स हे खतांचा वापर कशाप्रकारे करतात? 1. ते मातीतील पोषक तत्वे शोषून घेतात. 2. ते हवा किंवा मातीतील नायट्रोजनचे स्थिरीकरण करतात.
3. ते पिकांना रोगमुक्त करतात. 4. ते पिकांना पाण्याचा पुरवठा करतात. उत्तर 2. ते हवा किंवा मातीतील नायट्रोजनचे स्थिरीकरण करतात.